मी रीता शेट्टी आपणा सर्वांचे स्वागत करते. आज नवदुर्गा विशेष या कार्यक्रमामध्ये, या भागामध्ये आपण अशा नवदुर्गेला भेटणार आहोत की ज्या अशा समाजातून आल्या जिथे फक्त घुंगट घेण्याची पद्धत आहे, पण या घुंगट घेण्याच्या पद्धतीमध्ये राहूनही त्यांनी स्वतःमधला संशोधक, स्वतःमधली उद्योजक उद्योजकतेला चालना दिली. ती समोर येण्यासाठी त्यांनी स्वतःचा उद्योग सुरू केला. आज त्यांच्या नावावर, स्वतःच्या नावावर एक पेटंट आहे. अशा आहेत डॉक्टर ललिता बोरा. चला तर आपण खास बातचीत करूया डॉक्टर ललिता बोरा यांच्याशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, मॅडम, तुमचा जो जीवन प्रवास आहे की तुमचे जे बालपण आहे, शिक्षण आहे, त्याविषयी थोडं सांगा आणि नंतर तुम्ही उद्योजकतेकडे कशा वळल्या त्याविषयी सांगा.
निश्चितपणे. अ, मी मध्यमवर्गीय कुटुंबातली एक मुलगी आहे की ज्या वेळेला मध्यमवर्गीय कुटुंबाच्या पद्धतीप्रमाणे शिक्षण माझं शालेय शिक्षण मध्यम माध्यमिक श शाळेमध्ये झालं. त्यानंतर माझं कॉलेजचं शिक्षण झालं. बी ए झालं. बी ए अर्थशास्त्र शिकल्यानंतर अर्थशास्त्राविषयी आणि सामा मानसिक शास्त्राविषयीचं ज्ञान मिळालं.
हं, हं.
तिथून पुढे जाऊन नोकरीच्या शोधात असताना नोकरी काही मिळाली नाही आणि समाजात ज्या जन्म झाला आहे त्या समाजाची अनुवंशिकता स्वतःमध्येच असल्यामुळे उद्योगाकडे वळण्याचा निर्णय उद्योगाकडे निर्णय व वळावं असा निर्णय घेतला.
बरोबर, तो उद्योजक.
घरातही थोडीशी आवश्यकता होती, बहीण भावांना काहीतरी उद्योग प देणं गरजेचं होतं आणि म्हणून सुरुवातीला फरसाण आणि वेफर्स तयार करण्याचा उद्योग सुरू केला.
हं, हं.
त्यानंतर मग काही काळानंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी शिरूरला गेले. शिरूरमध्ये घुंगट पद्धतीच होती. माझ्या कुठल्याही बुद्धीला वाव मिळणं शक्यच नव्हतं.
हं, हं, हं.
मग तिथून आम्ही पुण्यात पुन्हा पुण्यात आले. पुण्यात आल्यावर व्यव व्यव विविध व्यवसायांची माहिती घेता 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 पुन्हा एकदा फूड फळ प्रक्रियेमध्ये स्थिर झाले आणि ह्या प्रवासात काम करत असताना अनेक अनुभव चांगले वाईट आले. ते तर हेच नाही तरी त्या प्रत्येक अनुभवावर मात करत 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 आत्तापर्यंत आलेले आहे.
मॅडम, तुम्ही आत्ता म्हण म्हणाल्याच की तुम्ही फळ उद्योगाला सुरुवात केली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये तुम्ही तुमचा पहिला फळ उद्योग सुरू केला. तर त्या फळ उद्योगाविषयी थोडक्यात सांगा की तुमचा तो जीवन प्रवास कसा होता. त्यामध्ये तुम्हाला आता ज्या समाजातून तुम्ही आलेले आहे, नक्कीच तुम्हाला काही ना काही समस्या आल्याच असतील जेव्हा हा उद्योग सुरू करायचा असेल तेव्हा, तर त्याविषयी थोडं सांगा.
जेव्हा फळ प्रक्रिया उद्योगाकडे वळण्याचं ठरवलं, सर्वात पहिल्यांदा सुरुवात जी सुरुवात म्हणजे तंत्रज्ञानापासून झाली. तर तंत्रज्ञानासाठी मी एक छोटासा फळ प्रक्रिया उद्योगाचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम केला. त्यातून मला थोडंसं तंत्रज्ञान काय असतं, सायन्स काय असतं याच्याबद्दल थोडीशी माहिती मिळाली. त्यातून मी बोर ह्या फळावर प्रयोग केला. बोर या फळावर प्रयोग करण्यासाठी सुद्धा Maratha chamber of commerce and industries ह्यांच्या कारणांमुळे मला बा ते करता आलं. एक एका एक प्र स्पर्धेमध्ये स्पर्धा आयोजक म्हणून मराठा चेंबर ऑफ कॉमर्स होती आणि बोर उत्पादक संघ आणि ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट यांनी तो संयुक्तपणे राबवलेला कार्यक्रम होता.
प्रकल्प. हं.
आणि त्या कार्यक्रमामध्ये असं लक्षात आलं की हा नुसताच खाण्यापिण्याचे काय काय करायचं हाच नसून याच्यामध्ये ह्यांना काहीतरी उद्योजक पाहिजे वाटतं, असं कल्पना डोक्यात आल्यामुळे मी उद्योजकतेच्या दृष्टीनं काय पदार्थ डेव्हलप करता येतील, तेव्हा पहिल्या वर्षी सहा पदार्थ डेव्हलप केले आणि सहामधले दोन पदार्थ कमर्शियलायझेशनला.
बरोबर.
त्यावेळेला कमिटी बारा लोकांची कमिटी होती.
अरे वा.
नाश राष्ट्रीय पातळीवरचे लोकं होती त्यामध्ये कमिटीमध्ये, राष्ट्रीय बागवानी मंडळ आणि महाराष्ट्र कृषी विभाग आणि खाद्यपदार्थ तंत्रज्ञ तंत्रज्ञान असलेले असे अनेक लोकं सहभागी होते. आणि ह्या लोकांनी सगळ्यांनी तो पदार्थ उच उचलून पकडल्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि त्यांनी येऊन सांगितलं की पुढच्या सगळ्या प्रदर्शनामध्ये मटेरियल तू जास्त घेऊन येत जा, आम्ही तुझे ग्राहक आहोत, असे सांगत सांगितल्यामुळे मी त्याच्याकडे वळत गेले आणि पुढे चालत गेले.
मॅडम, आता तुम्ही उल्लेख केला की जेव्हा तुम्ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने तुम्हाला मदत केली आणि मग तुम्ही पुढे जात राहिल्या, पण हे सगळं करत असताना एक उद्योग तुम्ही स्वतःचा सुरू केला, पण हे करत असताना तुम्हाला असं वाटलं का की आपण अजून उद्योजक घडवू शकतो? आपण तर उद्योजक झालोच, पण त्याबरोबर आपण इतरांनाही उद्योजकतेचं ज्ञान देऊ शकतो. सो त्यासाठी तुम्ही काही प्रशिक्षण केंद्र उभारलं का किंवा तुम्ही स्वतः काही प्रशिक्षण घेतलेत का?
स्वतःचा प्रवास करत असताना फळं शेती शेतकरी आणि शेतीच्या अडचणी अनेक लक्षात आल्यानंतर प्रात्यक्षिक प्रशिक्षणाची गरज निर्माण होते असं लक्षात आलं.
हम्म.
आणि मग संस्थेची स्थापना, त्या संस्थेची स्थापना करण्यापूर्वी पण मी प्रशिक्षण दिलं, पण नंतर मग ऑफ कार्यालयीन पद्धतीप्रमाणे प्रशिक्षण संस्थेचे हार्ट ॲग्रोटेक इन्स्टिट्यूटची स्थापना केली आणि त्या स्थापनेनंतर प्रत्येक वेळी तीस मुलांची बॅच घेऊन प्रशिक्षणं केली. या प्रशिक्षणाच्या वेळेला वेगवेगळ्या सरकारी खा डिपार्टमेंटबरोबर काम करण्याची संधी मिळाली. पंचवीस तीस डिपार्टमेंटबरोबर माझं काम झालेलं आहे आणि त्या सगळ्या डिपार्टमेंट्सचं सहकार्य चांगलं मिळालं.
अरे वा.
त्याच्यातून वेगवेगळे उद्योजक, मग दीड हजार उद्योजक आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत आणि गुजरातमध्ये आहे, आंध्र प्रदेशमध्ये आहे, वेगवेगळ्या राज्यामधनं सुद्धा ह्या गोष्टींची मागणी तयार सुरू झाली.
म्हणजे वेगवेगळ्या राज्यामधल्या
त्यानंतर मग मग एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एक पुस्तकाचं पण रायटिंग केलं आणि या सगळ्या प्रवासामध्ये जेव्हा लक्षात येते की आपल्याला स्वतःची संस्था काहीतरी निर्माण केली पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. मग काही कार्यालय काही अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हार्ट ॲग्रोटेक इन्स्टिट्यूट या एन जी ओची स्थापना झाली. या एन जी ओच्या स्थापनेनंतर मग ऑफिशियल पद्धतीनं प्रशिक्षण कार्यक्रम सुरू झाले, सर्टिफिकेट देणं आणि लोकांना त्याच्यामुळे माहिती मिळत गेली. आजही लोकं त्या माझ्या संस्थेतून शिकून गेलेल्या विद्यार्थ्यांना पूर्णपणे मदत मिळते आणि ह्याचा मला खूप आनंद आहे. सुरुवातीपासून स्वतः चालतोय तर स्वतःच कोणी चालतोच, पण स्वतःबरोबर लोकांना घेऊन चालणं ही महत्त्वाची गोष्ट मला वाटत होती.
खूप महत्वाचं आहे.
आणि मी आजपर्यंतही स्वतः चालत असताना लोकांना बरोबर कसा घेता येईल, शेत शेतीचा विकास कसा करता येईल याच्यावर भर देत असते.
खूपच छान मॅडम. तुम्ही अ, जे काही केलंय म्हणजे स्वतः अशा कुटुंबातून आल्या तुम्ही की जिथे खूप सारी बंधनं होती, पण त्या बंधनांना दूर करत तुम्ही स्वतः उद्योजक झाल्या आणि प्लस तुम्ही अजून उद्योजक घडवले. मग तुम्ही जॉब सीकर न होता जॉब क्रिएटर झाल्या आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपलं आपण बघतोच आहे की आपले जे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी, त्यांनी सुद्धा ही जी थीम आहे जॉब सीकर न होता तुम्ही जॉब क्रिएटर व्हा, या याला तुम्ही चालना देताय. तर खूप चांगलं उदाहरण तुमचं आहे की तुम्ही हे चांगलं कार्य करत आहात. मॅडम, हा जो जीवन प्रवास आहे तुमचा, नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये तुम्ही पहिला उद्योग सुरू केला आणि त्यानंतर तुम्ही थांबल्या. मॅडम, हा जो जीवन प्रवास आहे तुमचा, नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये तुम्ही पहिला उद्योग सुरू केला आणि त्यानंतर तुम्ही थांबल्याच नाही, तुम्ही करतच राहिल्या उद्योग उद्योगामध्ये. पण ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचं एक पुस्तकही लिहिलं आहे की जे पुस्तक इतरांनाही खूप चांगल्या प्रकारे कामा येऊ शकते, जसं शेतकरी असेल जसं तुम्ही म्हटले, किंवा तुम्ही जेव्हा प्रशिक्षण देताय त्या प्रशिक्षणामध्ये जे तुमचे विद्यार्थी आहेत त्यांना ते प्रॅक्टिकल बुक तुम्ही एक लिहिलं ज्याचं नाव आहे फळ भाजीपाला प्रक्रिया उद्योग. त्या पुस्तकाविषयी सांगा की ती तो ते तुम्हाला का वाटलं की आपण हे पुस्तक लिहावं?
अनेक प्रशिक्षण कार्यक्रम घेत असताना काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की मॅडम, तुमच्याकडे एवढं ज्ञान आहे तर तुम्ही पुस्तक रूपाने काढलं तर बऱ्याच लोकांना मदत होऊ शकते.
हं. हं, हं.
म्हणून मग पुस्तक रूपाने हे छापण्याची मी तयारी केली. मग माझ्या प्रवासातल्या वीस जवळजवळ पंधरा ते वीस वर्षानंतर मी ते पुस्तक लिहिलं आणि माझ्या संपूर्ण अनुभवावर अगदी बोलीभाषेत लिहिलेलं पुस्तक आहे. कुठलाही एडिटर किंवा काही नाही.
अ, तुम्ही ते पुस्तक तुम्ही ते पुस्तक हं.
आणि पुस्तकाचं नाव आहे फळ भाजीपाला तंत्रज्ञान उद्योग. म्हणजे उगीचच फापट पसारा कोणताही नाही. उद्योगासाठी काय काय लागतं याची सगळी माहिती याच्यात दिलेली आहे. तंत्रज्ञान आहे, त्याच्यानंतर उद्योगासाठी लागणारे परवाने कुसले कुठले असतील, उद्योग कसा निर्माण करावा, मार्केटिंग कुठे करावं, अजून काय लागू शकतं तुम्हाला फळ प्रक्रिया उद्योगासाठी, या सगळ्याची माहिती, इत्थंभूत माहिती मला प्रॅक्टिकली असल्यामुळे मी लिहू शकले आणि ते लिहिले लिहून पुस्तक रूपाने काढलं.
नक्कीच, म्हणजे हे पुस्तक जर पुढचं एखादा व्यक्ती वा अ, वाचेल किंवा तो बघेल तर त्याच्यामधनं एक नवीन उद्योजक ऑटोमॅटिकली तयार होईल, एवढं डिटेलमध्ये तुम्ही ते पुस्तक लिहिलेलं आहे.
हो, या पुस्तकाच्या वाचनातनं प्राथमिक उद्योजक तयार होताना पाहिले आणि मग नंतर पुढे वाढवायचं आहे, नीटनेटका प्रॉफिट मिळायला पाहिजे असं जेव्हा वाटतं तेव्हा ते उद्योजक माझ्याकडे येतात आणि मी वैयक्तिकही प्रशिक्षणं देत असते.
हं. अरे वा.
कोणाला नवीन पदार्थ डेव्हलप करायचा असेल, उद्योग करायचा असेल, नवीन काही करायचं असेल तरीसुद्धा मी त्यांना ती मदतही करते. हे आणि ह्या सगळ्यासाठी नॉमिनल फीज घेत असते, आज जास्त चार्जेस पण घेत नसते, कारण ह्याच्यात उद्योजक निर्माण होणं गरजेचं आहे.
चार्जेस.
आता नोकऱ्या फारशा राहिलेल्या नाहीत आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मुलांना शेती करणं कंटाळवाणं वाटायला लागलेलं आहे. अशा वेळेला शेतीवर आधारित उद्योग असेल तर तो जास्त संयुक्तिक राहील असं मला वाटतं.
येस, खूपच छान.
मॅडम, तुम्ही ऑफिशियली दोन हजार अठरामध्ये तंबाखू मुक्त अभियान याला सुरुवात केली, पण तुम्हाला हे का वाटलं की आपण हे तंबाखू मुक्त अभियान सुरू करावं? यामागचा तुमचा उद्देश काय होता आणि त्यासाठी तुम्ही काय केलं?
तंबाखू विषयात अनेक वेळेला वाचनात येतं. कायद्याने तंबाखू बंद केलेली आपण वाचतो नेहमी, पेपरमध्ये येतं की कायद्यानं बंद केली आहे, आता हे झालं आहे, वेगवेगळे गुटखांच्या दुकानांवर धाडी टाकल्या जातात वगैरे असं वाचतो आपण, पण प्रत्यक्षात तंबाखू बंद झालेली दिसत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जागतिक आरोग्य मंडळाचा अहवाल वाचला, ऐंशी टक्के मृत्यू हे तंबाखूमुळे होतात. खाल्लेली तंबाखू किंवा स्मोकिंग केलेली तंबाखू ह्या दोन्हीमुळे ह्या गोष्टी होतात. म्हणजे च्युईंग आणि smoking tobacco both are diff both are dangerous to body असं रिझल्ट तम म्हणजे कॅन्सर मंडळाचा पण आहे आणि जागतिक आरोग्य मंडळाचा पण आहे. दोन हजार तीनपासून जागतिक आरोग्य मंडळही ह्याच्यासाठी टोबॅको सेसेशन हा प्रोग्राम राबवत आहे. तंबाखूमुक्त अभियानाचा सुरुवात दोन हजार तीनपासून झालेली आहे.
हम्म. हम्म.
आपल्या देशातही दोन हजार तीनपासून वेगवेगळे प्रयोग झालेले आहेत, कायदे झालेले आहेत. प्रत्यक्षामध्ये कायद्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे.
बरोबर.
आणि त्यात ते कारणही आहे त्याला की माणसाला ही एक प्रकारची नशा आहे. ही नशा दूर करणं ही तेव्हाच शक्य आहे जेव्हा त्याला तसाच प्रकारचा काहीतरी पदार्थ उपलब्ध होईल.
हम्म.
आणि म्हणून मला असं वाटलं की तंबाखू विकसित करायला हवी आहे आणि त्यामुळे मी त्याच्यावर प्रयोग केले आणि तंबाखूसारखाच तंबाखूसारखा दिसता येणारा, तंबाखूसारखा खाता येणारा आणि तंबाखूप्रमाणेच समाधान देणारा असा पदार्थ विकसित केला, ज्याच्यामध्ये मी खाण्याची पानं आणि आयुर्वेदिक मसाले सगळे वापरलेले आहेत. या मसाल्यांचा वापर करून जी बनवली आहे. मला काही ग्राहकांचं उत्तर नेहमी येतं, मॅडम तंबाखूचीच चव लागते, तंबाखूच वाटते, तुम्ही कसं काय डेव्हलप केलं असेल मला माहीत नाही, पण के हा विकसित केला. याच्यावर अनेक वर्ष प्रयोग चाललेत लोकांचे, पण कोणालाही यश प्राप्त झालं नाही.
मिळालं नाही. हम्म.
पण मी पहिली, जगातली पहिली व्यक्ती ठरले की मला तंबाखू संशोधनावर पेटंट प्राप्त झालं आणि हे पेटंट सर्टिफिकेट हे त्या कामासाठी मिळालेलं आहे.
पेटंट मिळालं तुम्हाला. अरे वा.
आणि
आणि नुकतंच हे मिळालंय मॅडमला, कालच त्यांना त्यांना ते मिळालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मॅडम की जसं तुम्ही म्हटलं की जागतिक स्तरावर तुम्ही पहिली महिला आहे की जिला हे पेटंट मिळालंय आणि तुमचा त्या त्या जे काही तुम्ही सुरुवात केली तंबाखू मुक्त अभियानासाठी त्याचं नाव आहे समर्थ विडा, बरोबर?
हो.
ते तुम्ही केलंय. आणि मला तुम्हाला पुढचा प्रश्न हा त्याच्यामध्ये मी कंटिन्यू करेल की जेव्हा हा समर्थ विडा तुम्ही बाहेर आणला, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवला, तर लोकांचे तुम्हाला फीडबॅकही आले असतील. जसं तुम्ही आता म्हणाले की लोक म्हणाले की अगदी तशीच टेस्ट येते, पण लोकांनी कशा प्रकारे म्हणजे एक संशोधनासाठी जेव्हा तुम्ही पाठवलं असेल किंवा तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते गेला वेगवेगळ्या ठिकाणी, तर त्याचे फीडबॅक काय आले तुम्हाला त्याच्यावर?
नाही.
ह्या स तंबाखू डेव्हलप केल्यानंतर डेव्हलपमेंटसाठी मला एक वर्ष घालवावं लागलं. विकसित झाल्यानंतर दोन हजार अठराच्या कालावधीमध्ये सतरा ते अठरा किंवा अठरा ते एकोणीस या कालावधीमध्ये जवळजवळ तीन हजार लोकांमध्ये आपण तंबाखू विड्याची विक्री केली, ऑफिशियल विक्री केली.
हं. अरे वाह!
कुठल्याही पद्धतीनं संशोधन करायचं आहे म्हणून मला मी देते असं कधीच केलं नाही.
बरं.
कारण जोपर्यंत खिशातून पैसे जात नाही आणि त्याचा खरा रिपोर्ट मिळत नाही तोपर्यंत मला खरा रिपोर्ट आठवड्यात एक दररो दररोज एक गोळी घेतली तरी चालणार आहे. कारण त्यांची प्रतिकारशक्ती जोपर्यंत ते जगणार आहेत तोपर्यंत फार कमी झालेली असते. त्यामुळे इतर आजारांना खरं तोंड देऊन आजारी पडून लोकांना आणि आपल्या परि कुटुंबाला त्रास होण्यापेक्षा ज्येष्ठ नागरिकांनी रोज एक गोळी खावी असा माझा याच्यामध्ये सल्ला राहतो आणि त्या दृष्टीने आपल्या याच्यावर काम चाललेलं असतं.
खूपच छान मॅडम, की तुम्ही फक्त स्वतःपर्यंत नाही थांबल्या, इतरांनाही त्याचं नॉलेज तर देत राहिलं, ज्ञान देत राहिल्या. परत जे काही आजार आहेत त्या आजारांवरही तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची औषधं तुम्ही आयुर्वेदिक तयार केली आहेत. तर नक्कीच याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि स्पेशली त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेले जे आहे तर त्या ज्येष्ठ नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा, म्हणजे त्यांना जे पेन आहे, त्यांना जो त्रास होत असेल तो नक्कीच त्याच्यापासून दूर होईल. अ, मॅडम, तुम्ही आता म्हटल्यात की तंबाखूपासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ तयार केले, वेगवेगळी उत्पादनं तयार केली, तर थोडंसं त्याविषयी सांगा आणि तुम्ही प्रॅक्टिकली जर दाखवू शकला आम्हाला तर खूप छान होईल.
तंबाखू आणि तंबाखू उत्पादन हा एक मोठा व्य व्यवसाय महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असताना दिसतो किंवा भारतात म्हटलं तरी चालेल.
हं, हं.
तर ह्या उत्पादनामध्ये जर्दा हा एक खाणारा पदार्थ आहे, जे साधारणपणे मध्यम मध्यम किंवा लो इन्कम ग्रुपची लोकं किंवा जे कष्टकरी लोकं आहेत अशी लोकं खाताना दिसतात.
हं, हं.
ही ती तंबाखू ही आहे. आणि ह्या तंबाखूला जशी ती तंबाखू खा पूर्वी जी तंबाखू खात असतील तशीच ही खाता येते. ती थुंकावी लागते कारण त्याच्यात निकोटीन आहे, या हिला थुंकावी लागत नाही. व स्वच्छ भारत अभियानाचा त्याच्यामुळे पाठपुरावा केला जातो. भारत याच्यामुळे स्वच्छ होऊ शकतो आणि त्यामुळे आपण ह्या एककडे लक्ष दिलेलं आहे.
अरे वाह!
त्यानंतर आपण ह्याच्यापासून एक सिगारेट बनवली, जी सिगारेट स्मोकर जी लोकं आहेत किंवा ज्यांना सायनसचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांनाही उपयोगाला येताना दिसते. आपल्या सायनसचा प्रॉब्लेम असलेल्या लोकांचे आपल्याला फीडबॅक आलेले आहेत, त्यांचा सायनस एक आणि दोन सिगारेटमध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर ही सिगारेट्स चेन स्मोकर मा व्यक्तींना दिलेली आहे. साधारणपणे तीस ते तीस ते पन्नास सिगारेट ओढल्यानंतर त्याची सिगारेटची सवय पूर्णपणे बंद होते असं एक लक्षात आलेलं आहे.
हं, हं. पूर्णपणे सुटते. अरे वाह!
आणि त्याचप्रमाणे मग मिश्री तयार केली, कारण मिश्री लावणाऱ्या व्यक्ती पण या सगळ्या जास्त महिला कामकरी वर त्या लोकांना तंबाखूची मिसरीची सवय खूप असते आणि मिसरीमुळे सुद्धा अनेक आजार होताना दिसत आहेत. मिसरीमुळे पोटात गोळा होणं, काय कॅन्सर होणं, अशा अनेक आजार मिसरीमुळे पण होत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी पर्याय म्हणून आपण मिसरी पण बनवली आणि ती मिसरी आणि ही मिसरी जर सोबत ठेवली तर काहीही फरक नाही, चवीमध्ये नाही, वासामध्ये नाही, रंगामध्ये नाही, कशातच फरक नाही.
हं, हं.
फक्त किमतीमध्ये थोडा फरक पडतो आहे. पण मला असं वाटतं की आजारी पडून वा लाखो रुपये घालवण्यापेक्षा थोडी किंमत मिसरीसाठी जास्त गेली तर काही वा वावगं ठरणार नाही.
खूपच छान मॅडम. आणि टोटली हे आयुर्वेदिक तुम्ही प्रोडक्ट बनवलंय की ह्याच्या ह्याच्यापासून दुसरा म्हणजे कुठल्याही प्रकारचा रोग किंवा काही होणार नाहीये.
नाही.
एक तर तुम्ही ते सोडणार हे नक्की आहे. तर खूप छान. आणि अगदी तुम्ही त्या त्यांना तो जो लुक आहे त्यासारखाच तो लुक दिलेला आहे. म्हणजे सिगारेट असेल तर तो सिगारेटीसारखा त्यांनी मॅडमनी हा लुक दिलेला आहे, आपण पाहू शकताय. आणि परत जे लोक का कुठली मराठी म्हणजे गायछाप म्हणतात I think, तसंच ही ही जी मिश्री काय म्हणू आपण हे तयार केलेलं आहे त्यांनी. आणि खूप मोठं काम तुम्ही करताय. जसं तुम्ही म्हटलं की स्वच्छ भारत अभियान म्हणजे आज जे लोक थुंकतात हे केल्यानंतर किंवा सिगरेट स्मोकिंगनेही वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतो, हे तुमचं जे उत्पादन आहे आणि ते खूपच चांगल्या प्रकारे कार्य करत आहात मॅडम तुम्ही, आणि जे खूप उल्लेखनीयही आहे. तंबाखूमुक्त अभियान जे तुम्ही चालवलं आणि त्यासाठी वेगवेगळी उत्पादनं तुम्ही तयार केली, त्याचे त्याच्यासाठीच तुम्हाला डॉक्टरेट देण्यात आली. तर त्याविषयी सांगा की कुठल्या युनिव्हर्सिटीकडनं तुम्हाला ही डॉक्टरेट देण्यात आली आणि तो प्रवास कसा होता तुमचा?
एके दिवशी एक व्यक्ती आल्या, त्या म्हणे, मॅडम तुम्ही या सं कॉमनवेल्थ युनिव इंटरनॅशनल युनिव्हर युनिव्हर्सिटीला तुमच्या प्रकल्पाचा लेख पाठवून द्या, काय होतं ते बघूयात.
हं, हं. हं, हं.
म्हणून आम्ही लेख पाठवला आणि कॉमनवेल्थ युनिव्हर्सिटी टोंगा यांनी मला तंबाखूमुक्त अभि त टोबॅको फ्री ॲस कॅम्पियन म्हणून आणि तंबाखू संशोधनाच्या संदर्भामध्ये लक्षात घेऊन मला डॉक्टरेट डिग्री दिली आणि ती ही डिग्री आहे.
बरं. हं, हं. अरे वा, खूपच छान. आणि मेन म्हणजे ही आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटी आहे, विद्यापीठ आहे की ज्याच्याकडनं मॅडमला ही डॉक्टरेट ही पदवी मिळालेली आहे. आणि मॅडम याचबरोबर तुम्ही काही रिसर्च पेपर, संशोधन पेपर तुम्ही लिहिलेले, तर ते कि किती लिहिले आणि आता ते कुठे कुठे पाठवलेले आहेत तुम्ही?
आत्तापर्यंत संशोधनाचे पेपर आपण सतरा ते अठरा केलेले आहेत.
अरे वा.
वेगवेगळ्या फळांच्या अडचणी लक्षात घेऊन, फळांची पहिल्यांदा केमिस्ट्रीचा विचार केला तर फळांवर येणाऱ्या अडचणी अनेक आहेत पदार्थ उत्पादनं बनवत असताना.
हं, हं.
प एक उदाहरणार्थ म्हणायचं तर सीताफळ पल्प करायचा आहे आणि तो कॅनिंगमध्ये आणायचा आहे, तर सीताफळ पल्प गरम करावा लागतो, तो गरम केला तर कडू लागतो आणि ह्यावर काहीतरी पर्याय शोधला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
म्हणून तो पर्याय, असे पर्याय शोधणं हे एक माझं आवडीचं काम असल्यामुळे ते शोधत राहत असते. असं अठरा प्रकल्पावर काम केलेलं आहे. दारूशिवाय दारू सी दारूसारखीच लागणारं पण दारू नसणारं पेय डेव्हलप केलं आहे. त्याच्यानंतर त्याचं अजून त्याचं अजून कमर्शियलायझेशन किंवा कुठल्याही दृष्टीनं विचार केलेला नाही, तर ते आहे, तो एक विकसित केला आहे.
त्याचं नाव काय त्या पेयाचं? झालं नाही.
डाळिंबामध्ये मधाच्या कॅटेगरीज आहेत, मधाची केमिस्ट्री त्याच्यात उपलब्ध आहे डाळिंबामध्ये, म्हणून डाळिंबाचं मध डेव्हलप करण्याचा प्रयत्न माझा चाललेला आहे.
बरं. अरे वा.
त्यानंतर मी एक तंबाखूवर अभ्यास करत असताना अनेक आयुर्वेदाचा अभ्यास झाला. आयुर्वेदामध्ये काय करता येईल आणि केमिकल न वापरता आपल्याला काही देता येईल का, लोकांना कमी पैशात बरं करता येईल का, हाही विचार सुरू झाला. या विचारात सुरू असतानाच स्वतःचे गुडघे दुखत होते म्हणून स्वतःच्या गुडघ्यावर पहिल्यांदा प्रयोग केला आणि एक लेप बनवला, ज्या लेपमध्ये हा समर्थ वेदनाहारक म्हणून लेप बनवला.
बरं.
या लेपामुळे सर्व प्रकारच्या सूज जात आहेत, सर्व प्रकारचे गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी अशांवरही आम्हाला परिणाम होताना दिसला याचा.
हं, हं.
आणि बऱ्याचशा आजारांवर तर चालतंच आहे, पण आय स्किनवरही त्याचा उपयोग होताना दिसला. स्किनवर होणारे काळे डाग, स्किनवर होणारे चामखीळचे प्रकार, सुम स्किनवर होणारे वेगवेगळ्या गाठी निर्माण होणं किंवा फोडी येऊन गेल्यानंतर हो होणारा तो काळा भाग, या सगळ्या गोष्टींवर परिणाम होताना दिसतो आहे. आणि त्यामुळे हा एक उपयुक्त पदार्थ सहज जाता जाता तयार झाला, माहीत नाही कसा काय पण झाला तो. आणि त्यानंतर तंबाखूवर संशोधन करत असताना तंबाखूच्या कच्च्या मालाची तपासणी आपण फ एम आय टी फार्मसी कॉलेजमध्ये जाऊन केली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार या पदार्थांमध्ये चौऱ्याऐंशी टक्के अँटीऑक्सिडंट आहे.
हं, हं, हं.
ह्या अँटीऑक्सिडंटमुळे कोणत्याही प्रकारच्या आजारांवर प्रतिकार होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं होतं.
बरोबर.
मग ह्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्याच आणि थोडीशी संशोधक वृत्ती आहेच, त्यामुळे थोडं संशोधन करून एक गोळ्या बनवल्या, ज्या गोळ्यांमध्ये अँटीऑक्सिडंट पर्सेंटेज चौऱ्याऐंशीपेक्षा जास्त आहे. आणि आत्ताच्या व्हायरल इन्फेक्शनवर आपण जो प्रति जो तोंड देतो या प्रतिकार पॅन्डेमिक कंडिशनला, तर माझ्या वाचनात असं आलं आहे की हवेमध्ये ऑलरेडीच दोन अडीच हजार व्हायरल्स आहेत.
हं, हं.
आपली प्रतिकारशक्ती खूप मोठी असल्यामुळे पहिल्यांदाच्या दोन हजार लोकांना आपण थोपवून धरलेलं आहे, पण आत्ताचा पेंडामिक आपल्याला थोपवता येत नाही आहे. म्हणजेच आपल्याला आपली प्रतिकारशक्ती वाढवणं गरजेचं आहे. आणि जगातल्या कोणत्याही औषधात चौऱ्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी टक्के अँटीऑक्सिडंट असणं म्हणजे प्रतिकारशक्तीचं प्रमाण असणं हे जगातल्या कोणत्याही औषधात नाही, असं एम आय टीमधले काही ॲडवायझरांनी सांगितलं.
बरोबर.
आणि त्याचा डोक्या विचार करून हे अँटीव्हायरल टॅबलेट्स बनव बनवल्या. त्याचा वापर करताना लक्षात असं आलं, चिकनगुनिया किंवा तुमचा तो डेंग्यू, करोना असे सगळे आजार याच्यानंतर बरे होताना दिसले.
हं, हं, हं. जे व्हायरल. हां, हां.
त्यामुळे ह्याचा आणखीन प्रयोग करता करता हेही लक्षात आलं की ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी अशा किरकोळ आजारांवर ह्याचा खूप मोठा परिणाम होतो आहे. त्याचप्रमाणे गुडघेदुखी ज्यांना खूप जास्त दिवस आहेत त्यांनाही एक एखादी गोळी दिली तर त्याचा परिणाम चांगला मिळतो आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिकारशक्ती अनेक वेळा कमीच होते आणि त्यामुळे त्यांना दर आठवड्यात एक दररो दररोज एक गोळी घेतली तरी चालणार आहे, कारण त्यांची प्रतिकारशक्ती जोपर्यंत ते जगणार आहेत तोपर्यंत फार कमी झालेली असते. त्यामुळे इतर आजारांना कर तोंड देऊन आजारी पडून लोकांना आणि आपल्या परि कुटुंबाला त्रास होण्यापेक्षा ज्येष्ठ नागरिकांनी रोज एक गोळी खावी असा माझा याच्यामध्ये सल्ला राहतो आणि त्या दृष्टीने आपल्या याच्यावर काम चाललेलं असतं.
खूपच छान मॅडम, की तुम्ही फक्त स्वतःपर्यंत नाही थांबल्या, इतरांनाही त्याचं नॉलेज तर देत राहिलं, ज्ञान देत राहिल्या. परत जे काही आजार आहेत त्या आजारांवरही तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची औषधं तुम्ही आयुर्वेदिक तयार केली आहेत. तर नक्कीच याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि स्पेशली त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेले जे आहे तर त्या ज्येष्ठ नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा, म्हणजे त्यांना जे पेन आहे, त्यांना जो त्रास होत असेल तो नक्कीच त्याच्यापासून दूर होईल. अ, मॅडम, तुम्ही आता जे तयार केलंय की समर्थ वेदनाहारक आणि समर्थ वेदना रक्षक म्हणून ज्या टॅबलेट्स तुम्ही तयार केलेल्या आहेत, तर त्यांचं एक प्रॅक्टिकल उदाहरण अ, तुमच्या अ, बरोबर आहे का? की म्हणजे हा की ह्यांनी त्या गोळ्या घेतल्या, त्यांनी ते जे मलम आहे तो वापर केला त्याचा आणि त्यांना फरक पडलेला आहे. अ, तर आपण त्यांच्याशी खास बातचीत करूया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव नामदेव श्रीरंग आयवळे. मी बिबवेवाडी परिसरामध्ये राहतो आणि माझं वय सदुसष्ट वय आहे. मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि मला चमड्याच्या माध्यमातून अशा फुटकुळ्या वगैरे येत होत्या, खाजखाज उठत होती.
हं, हं.
मी चमड्याच्या तज्ज्ञ डॉक्टराकडे गेलो आणि दोन तीन हजार रुपये खर्च केला, परंतु मला कुठलाही त्याचा फरक पडला न पडता मी असंच थांबलो आणि मला असं समजलं की ललिता मॅडम हे एक लेप बनवून एक असं काहीतरी विड्याचं करतात आयुर्वेदिक औषधाचं. मी त्यांना भेटलो आणि त्यांच्याकडनं मी एक लेपची डबी घेतली आणि चार दिवस मी रात्री संध्याकाळी झोपता वेळेस ते दहा मिनटं लावून पंख्याच्या खाली सुकल्यानंतर आपण एक ट्रॅक्टर जिकडे जातो प्लास्टर कसं करतो अशा पद्धतीनं त्यांचा तो मलम आहे ना असा जखमाला फिट करून टाकतो आणि त्याचा शंभर टक्के गुण येतो आणि किंमत बी साधी आणि त्याच्यापासून खूपच मला त्याचा आराम पडलेला आहे.
हं.
आणि मी ललिता मॅडमचं आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत आणि एवढंच सांगतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, समाजासाठी खरंच मॅडम तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं हे कार्य करत आहात. तर हे कार्य करत असताना एक आपल्याला काय म्हणू आपण एक अ, शाबासकी म्हणा किंवा एक कौतुकाची थाप आपल्याला मिळत असते आणि ते अ, करत असताना तुम्हाला विविध पुरस्कारही मिळालेले आहे यासाठी. तर या पुरस्काराविषयी थोडं अ, सांगाल आणि कोणते पुरस्कार आहे जे तुम्हाला मिळालेले आहेत?
Agri expo nineteen ninety five हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मला पहिल्यांदा प्राप्त झाला आणि प्रथम क्रमांकाचा क्रमांक मिळवणारी मी ठरले.
हं, हं.
त्यावेळी मी बोरावर जास्त भर दिला होता, कारण बोर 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 ह्या उत्पादनाचा प्रश्नच खूप मोठा होता त्यावेळी.
ओके.
त्यामुळे आपण बोर ह्या फळाला लोकांपर्यंत आणून वेगवेगळ्या पदार्थांची च सवय लावून देऊन आपलं काम केलं होतं.
हं, हं.
त्याचप्रमाणे मग महाराष्ट्रात अनेक फळं आहेत, अनेक गोष्टी आहेत. मग त्या सगळ्यांवर काम करताना all India mango show, all India guava show, all India banana show, all India grape show अशा सगळ्या प्रदर्शनांमध्ये सहभागी झाले आणि नऊ आत्तापर्यंत कमीत कमी मला नऊ ऐंशी पारितोषिकं मिळालेली आहेत. या पारितोषिकांबरोबर अशी सर्टिफिकेटही मिळालेली आहेत अनेक.
अरे वाह! हं, हं, हं.
ही अनेक सर्टिफिकेट आहेत. आणि ह्यातून आता एक निश्चित झालं की माझी एक स्वतःचं स्वप्न होतं की काही दिवसात महाराष्ट्रामध्ये माझं नाव फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीबरोबर एकत्र जोडलं जावं.
जोडलं जावं.
तर मला आणि त्याचा अनुभव मला दोन हजार दहापासून मिळायला लागला.
हं, हं.
फूड इंडस्ट्रीविषयी कोणालाही काही करायचं असेल तर माझा सल्ला घेण्याविषयी लोकं सांगायला लागली आणि लोकं सल्ल्यासाठी आज आजही कुठलीही जाहिरात नाही, काही नाही, पण घरी येत असतात माझ्याकडे. घरी मला भेटून मॅडम हे करतो आहे बरोबर आहे का, काय आहे, काय करायला पाहिजे का, याविषयी सल्ला घेऊन पुढे जातात. आत्ता आपण एक मोठा सरकारी प्रकल्प आहे, O O D O O S म्हणून, एका जिल्ह्यासाठी एक उत्पादन असं ग सरकारने फायनल केलेलं आहे.
okay. हं, हं.
आणि त्यानुसार आपण सांगोल्याला बोर प्रक्रिया उद्योग, टोमॅटो प्रक्रिया उद्योग, त्याच्यानंतर वेगवेगळे ज्युसेस आणि म हा मधा हा डाळिंबाचा मध ह्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
हं, हं. हं, हं.
त्यासाठी आपण आत्ता प्रकल्प दाखल केलेला आहे. त्याच्यावर काम सरकारी ऑफिसेसमधून चालू आहे. हा मोठा प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये तीन कोटी रुपये गव्हर्मेंटकडनं जवळजवळ उपलब्ध होणार आहे. तीन कोटी रुपये आमचे सं सं संस्था घालणार आहे, वेगवेगळ्या वेगवेगळ्या संस्था घालणार आहे आणि त्यानंतर ते काम होणार आहे. तर ह्या असा एक प्रकल्प आपण सांगोल्यात दिला आहे. तसाच प्रकल्प आपण पुण्यासाठी पण मागितलेला आहे.
अरे वाह!
तसाच प्रकल्प आपण लातूरसाठी पण मागितलेला आहे. तर असे अनेक प्रकल्प हे चालू आहेत. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये एक जिल्हा एक उत्पादन असं म्हटलं तर उत्पादन कुठलं करावं याविषयी मार्गदर्शन हे लागणारच आहे आणि ते देण्याची कपॅसिटी आपण माझ्याकडे आहे.
अ, मॅडम, हे सगळं संशोधन करत असताना तुम्ही अ, आता भारतामध्ये आपण बघतोय की मधुमेहाचे रुग्णही खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर त्यावर काही संशोधन करण्याचा तुमचा काही विचार आहे का किंवा त्यासाठी काही तुम्ही केलेलं आहे का?
केलं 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 त्याच्यासाठी. आत्ता समाजामध्ये आपण बघतो की डायबिटिक पेशंट किंवा मधुमेहाचे पेशंट खूप जास्ती आहेत आणि त्यांना ती दैनंदिन रोजची औषधं घेऊनही फार कंटाळा येतो असं दिसलं.
हं, हं.
तर ह्याच्यावर पर्याय म्हणून मी मुखवासासारखी अँटी डायबिटिक पावडर डेव्हलप केली. माझी एक मैत्रीण आहे जी कोल्हापुरात राहते, तिला मी ती करून दिली.
हं, हं.
ह्या मुलीनं तीन महिने सातत्यानं ही घेतल्यानंतर तिसऱ्या महिन्यात तिची डायबिटिक शुगर नॉर्मल झाली.
हं,
आणि त्यामुळे माझा विश्वास वाढला आहे. तर अँटी डायबेटिक पावडरच्या उत्पादनामध्ये जाण्याचा प्रयत्न एक राहील.
अरे वा, खूपच छान. मॅडम, तुम्ही जे संशोधन केलंय तुम्ही त्याला सम-, समर्थ हे नाव दिलंय, समर्थ विडा. तर हे समर्थ नाव ठेवण्यामागे काही स्टोरी आहे का किंवा काही उद्देश होता का तुमचा?
हो, होता. कोणतंही उत्पादन किंवा काही करताना नावातही आपलं काय आपल्याला म्हणायचं ते असावं असं नेहमीच वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
समर्थ या नावाचं जे स्पेलिंग होत आहे, एस स्टँड फॉर समा सस्टेनेबल, आजार आजारातनं सस्टेनेबिलिटी बरं होण्याची असावी. ए फॉर ॲसेसिव्ह म्हणजे किमतीच्या दृष्टीने सामान्य माणसालाही किंमत परवडेल अशी किंमत असल्यामुळे ॲसेसिव्ह आहे.
हम्म.
मेडिकली ते प्रूव्हन आहे आणि सर्व प्रकारची लॅब रिपोर्ट्स वगैरे आपल्याकडे असतात.
हम्म.
ए फॉर ॲग्रिकल्चरल आहे, ज्याच्या ह्या ह्या उत्पादनामध्ये वापर असलेले रा कच्चा माल हा सगळा ॲग्रिकल्चर बेस्ड आहे आणि हे स्वतः संशोधित केल्यामुळे आर स्टँड फॉर रिसर्च आहे आणि संशोधित पदार्थ आहे.
बरोबर.
टी स्टँड फॉर ट्रीटमेंट आहे. ही एक वेगवेगळ्या आजारांवर उपयोगी येत असल्यामुळे ही ट्रीटमेंट म्हणून आपण बघतो आणि हेल्दी आहे कारण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. H stand for healthy.
खूपच छान सांगितलंय मॅडम तुम्ही समर्थचं, की अ, त्याच्यामधनं पूर्णपणे रिलेटेड टू ते आरोग्य येतंय आणि अ, इतकं चांगलं कार्य तुम्ही करतायत की ज्या समाजातून तुम्ही आलाय त्यातनं तुम्ही पुढे आलाय आणि आज तुमची ही जी स्टोरी आहे, जी अ, तुमचा हा जो जीवन प्रवास आहे तो नक्कीच इतरांना प्रेरणा देईल. केवळ तुमच्या समाजातील मुलींनाच नव्हे तर इतरही मुलींना, ज्या मुलींना उद्योग क्षेत्रामध्ये यायचे, संशोधन क्षेत्रामध्ये यायचे, त्या सगळ्या मुलींना ह्या हा जो ही जी मुलाखत आहे ही नक्कीच प्रेरणा देऊन जाईल. तर मा- माझी सगळ्यांना विनंती, नक्कीच तुम्ही ही मुलाखत बघा आणि त्यामधनं नक्कीच तुम्हाला प्रेरणा मिळेल. अशाच विविध क्षेत्रातील अ, महिलांची आपण बातचीत करत राहू. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र न्यूज.